नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 24 डिसेंबर 2024 रोजीचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर या ठिकाणी आवक आलेली 273 क्विंटल. जास्तीचा दर आहे 7660 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7300 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा, तसे पुढील बाजार समिती लातूर या ठिकाणी आवक आलेली 2281 क्विंटल, जास्तीत दर 7900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7780 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा, तसे पुढील बाजार समिती जालना या ठिकाणी आवक आलेली 695 क्विंटल, जास्तीचा दर आहे 7845 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7000 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा, तसे पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी आवक आलेली 32 क्विंटल, जास्तीत दर 7300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7050 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर.